नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सरकारची जी सध्याच्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर झालेली योजना आहे, तर ती महिलांसाठी खूपच महत्त्वाची योजना आहे. तर ती योजना काय आहे किंवा त्यासाठी काय काय कागदपत्रे लागणार आहेत किंवा या योजनेचा फॉर्म कसा भरायचा, त्याविषयीची कागदपत्रे काय लागणार आहेत किंवा तुम्ही या योजनेचा फॉर्म कशा पद्धतीने भरू शकता याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर सध्याच राज्य शासनाचा जो अर्थसंकल्प झाला त्यात महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाची योजना जाहीर करण्यात आली आणि त्याचा GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्राच्या संकल्पात सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर ही जी योजना आहे ती मध्य प्रदेशाच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये राबविण्यात आलेली आहे. तर काही दिवसांपूर्वी मध्य प्रदेशामध्ये माझी बहीण योजना चालू झालेली होती आणि त्याच्याच आधारे महाराष्ट्रात सुद्धा ही योजना आता लागू होणार आहे. या योजनेनुसार राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी बनण्यासाठी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला व त्यांच्यावरती अवलंबून जी त्यांची लहान मुलं आहेत त्यांच्या आरोग्यासाठी, पोषणासाठी, सुधारणा होण्यासाठी ही राज्य सरकारची सगळ्यात महत्त्वपूर्ण योजना आहे असं म्हटलं जात आहे. तर ही योजना काय आहे? 26 जानेवारी 2023 पासून ही योजना मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी मध्य प्रदेशमध्ये राबविली आहे. तर या योजनेअंतर्गत त्यांना 1000 रुपये देण्याचे जाहीर केले होते. त्याच्याच धर्तीवरती आपल्या अर्थसंकल्पापर्यंत म्हणजेच महाराष्ट्रात राज्य सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये Ajit Pawar यांनी 46,000 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर या योजनेअंतर्गत 21 वर्ष ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दर महिना 1,500 रुपये दिले जाणार आहेत. यासाठी वर्षाला 2,50,000 रुपयेपेक्षा कमी त्यांचं उत्पन्न असणं गरजेचं आहे असं यामध्ये नमूद केलेलं आहे. तर या योजनेसाठी नेमक्या कोणत्या महिला पात्र होणार आहेत? तर लाभार्थी महिला ह्या 21 वर्षापासून ते 60 वर्षाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. नंबर 2, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे, म्हणजे त्या महाराष्ट्रामध्ये राहत असल्याचा पुरावा असणं आवश्यक आहे.
नंबर 3, राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या किंवा मग निराधार ज्या महिला आहेत त्यांना ही योजना लागू होणार आहे. नंबर 4, किमान वयाची 21 वर्ष त्या महिलेची पूर्ण असली पाहिजेत आणि 60 वर्षाच्या आतमध्ये ही योजना त्या महिलांना लागू होणार आहे. त्याच पद्धतीने सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थी महिलांचे बँकेमध्ये स्वतःच्या नावावरती खाते असणे आवश्यक आहे. तर या सुद्धा महिला पात्र असणार आहेत. त्याच पद्धतीने लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असणे आवश्यक आहे. म्हणजेच त्यांच्या कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखांपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. तर या योजनेसाठी अपात्र कोण असेल? तर ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखांपेक्षा जर जास्त असेल तर त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. नंबर 2, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे जे इन्कम टॅक्स भरतात, तर त्यांच्या कुटुंबातील महिलेला ही योजना लागू होणार नाही. नंबर 3, त्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असतील किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन जर घेत असतील तर अशा त्या कुटुंबातील महिलांना ही योजना लागू होणार नाही. म्हणजेच ज्या कुटुंबातील सदस्य सरकारी सेवेत आहेत किंवा मग सरकारी नोकरीत आहेत किंवा मग निवृत्ती वेतनानंतर पेन्शन घेत आहेत, तर अशा कुटुंबातील महिलांना ही योजना लागू होणार नाही. परंतु यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले स्वयंसेवी जे कामगार आहेत किंवा कर्मचारी आहेत ते मात्र अपात्र ठरणार नाहीत. नंबर 4, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर कोणत्याही विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयेपेक्षा जास्त लाभ जर घेतलेला असेल तर ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरेल. तर नंबर 5, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी खासदार किंवा आमदार आहेत तर त्यांच्या कुटुंबातील महिलांना सुद्धा ही योजना अपात्र आहे. म्हणजेच त्यांच्या कुटुंबात जर आमदारकी किंवा खासदारकी असेल किंवा आजी माजी जरी असेल तरी त्या महिलांना ही योजना लागू होणार नाही. नंबर 6, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा मग सदस्य आहेत तर त्या महिलांना सुद्धा ही योजना लागू होणार नाही. नंबर 7, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे तर त्यांच्या कुटुंबातील महिलांना सुद्धा ही योजना अपात्र ठरणार आहे. म्हणजे त्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावे जर 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्या कुटुंबातील महिलांना ही योजना लागू होणार नाही. नंबर 8, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत तर कुटुंबातील सदस्यांच्या नावावर जर नोंदणीकृत असेल तर त्या कुटुंबातील महिलांना ही योजना लागू होणार नाही. पण फक्त शेतकऱ्याचं ट्रॅक्टर वगळून कुठल्याही फोर व्हीलर जर नाव नोंदणी असेल तर त्या महिलांना ही योजना लागू होणार नाही. तर आता आपण पाहूयात की या योजनेसाठी काय काय कागदपत्रे लागणार आहेत. तर सगळ्यात अगोदर नंबर 1, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे आहे. नंबर 2, लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. नंबर 3, महाराष्ट्र राज्याचे अधिवासी प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला असणे गरजेचे आहे. म्हणजे ज्याच्या नावाने आपण अर्ज करणार आहोत त्याचा महाराष्ट्रामध्ये राहत असलेला पुरावा किंवा जन्माचा दाखला असणे गरजेचे आहे. नंबर 4, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे 2.5 लाखाच्या आत त्यांचं वार्षिक उत्पन्न आहे असं दिलेला दाखला तो लागणार आहे. नंबर 5, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे त्या महिलेच्या नावाने बँकेत खाते आहे आणि त्या खात्यातील पासबुकाची पहिली प्रत लागणार आहे. त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचा फोटोसुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर रेशन कार्ड आणि त्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, म्हणजे या योजनेसाठी ज्या काही शर्ती किंवा अटी लागू आहेत त्या पूर्णपणे योग्य आहेत आणि तो लाभार्थी त्या अटी आणि शर्तीमध्ये योग्य बसत आहेत त्याचे हमीपत्र लागणार आहे. आता आपण पाहूयात की अर्ज करण्याची नेमकी प्रक्रिया कशी आहे किंवा आपण अर्ज कोठे व कशा प्रकारे करू शकतो. तर हा जो अर्ज आहे तो पोर्टल, मोबाईलद्वारे, ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन करू शकतो. तर कशा पद्धतीने करू शकतो? पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. नंबर 2, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल तर त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा जी आहे ती अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा मग बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये किंवा मग नागरी, ग्रामीण, आदिवासी ग्रामपंचायतीमध्ये किंवा वार्ड आणि सेतू सुविधा केंद्रामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नंबर 3, वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा मग बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात किंवा मग नागरी, ग्रामीण, आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि तो प्रविष्ट केल्यानंतर यशस्वीरित्या जर दाखल केलेला असेल तर त्या अर्जासाठी तुम्हाला पोचपावती सुद्धा दिली जाईल. नंबर 4, अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल, म्हणजे अर्ज भरण्यासाठी तुमच्याकडून कुठलेही पैसे घेतले जाणार नाहीत. नंबर 5, अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे सुद्धा आवश्यक आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही अर्ज करणार आहात तर स्वतः समोर हजर असणे गरजेचे आहे, कारण तुमचा थेट फोटो काढून eKYC करता येणार आहे. त्याचसोबत तुमच्यासोबत कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड असणे गरजेचे आहे आणि त्या रेशन कार्डमध्ये त्या महिलेचा म्हणजे स्वतःचं नाव असणं गरजेचं आहे. त्याचसोबत स्वतःचं आधार कार्ड असणं सुद्धा गरजेचं आहे. तर तुम्हाला याचा अर्ज केव्हापासून करता येणार आहे? तर अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात 1 जुलै 2024 या दिवशी होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै 2024. तात्पुरती यादी प्रकाशन 16 जुलै 2024. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी 16 जुलै ते 20 जुलै 2024. जर तुम्हाला यावरती काही तक्रार किंवा हरकत असेल तर तुम्ही 16 जुलै ते 20 जुलै दरम्यान हरकत नोंदवू शकता. तुम्ही केलेल्या तक्रारीचे किंवा मग हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी 21 ते 30 जुलै 2024 या दिवसापर्यंत असणार आहे. अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्ट 2024, म्हणजे अंतिम यादी 1 ऑगस्टला प्रकाशित होणार आहे. त्याचसोबत लाभार्थ्याचे बँकेमध्ये eKYC करणे गरजेचे आहे, तर ते 10 ऑगस्टपर्यंत करणे गरजेचे आहे. लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024, म्हणजे तुम्हाला जो निधी मिळणार आहे तो 14 ऑगस्ट पासून मिळणार आहे आणि त्यानंतर महिन्यात देय दिनांक म्हणजे प्रत्येक महिन्यातील प्रत्येक 15 तारखेपर्यंत तुम्हाला हा निधी दर महिन्याला मिळणार आहे. तर या लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक महिलेने घ्यायलाच पाहिजे आणि जर तुम्ही पात्र असाल तर त्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याची संपूर्ण माहिती मग हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, ज्यामुळे याची संपूर्ण माहिती प्रत्येक महिलेला मिळेल. आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.